मित्रांनो नमस्कार. आज 1 डिसेंबर 2024, डिसेंबर महिन्यातला पहिला दिवस, 2024च्या शेवटच्या महिन्यातला पहिला दिवस. एवढाच आजच्या दिवसाला महत्व नाहीये, तर बरोबर आजपासून 4 वर्षापूर्वी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक झालेली होती. बरोबर आजपासून 4 वर्षापूर्वी आपण पदवीधर मतदारसंघासाठी मतदान केलं होतं. मित्रांनो, हा एक योगायोग नाहीये की आजच्या दिवशी मी हा व्हिडिओ बनवतोय, तर मी एक प्लॅन केलेला होता, त्या अनुषंगाने त्या तारखेच्या नुसार आपण हे व्हिडिओज लाईनअप केले होते. आज खरं म्हणजे कालच मी पदवीधर मतदारसंघाची साठी जे मतदार याद्या अद्ययावत होणार आहे त्याच्यासाठी मतदार डाटा कलेक्शनसाठीची गुगलची लिंक पाठवणं गरजेचं होतं, पण काही टेक्निकल इश्यूज होते. त्याचबरोबर पदवीधर कुणाला बनवू शकतो त्याबद्दल, निवडणुकीत निवडणूक कोण करू शकतो, वोटर लिस्ट कोण रजिस्टर करू शकतो याबद्दलचे अनेक प्रश्न आले, त्याचं निरसरण मला करायचं होतं. त्यामुळे काल अथवा आज ही लिंक मी पब्लिश करत नाहीये, ती उद्या अथवा परवा करेन. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की इतक्या लवकर आपण सुरुवात का करतोय? मित्रांनो, 2026 रोजला होणारी पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आपण डिसेंबर 2024 ला प्रयत्न चालू करतोय, कारण मला 2 लाख पदवीधरांपर्यंत माझा आवाज पोचवायचा आहे, मिलिंद संपगावकरसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि मिलिंद संपगावकरला मतदान करून घ्यायचं आहे. ह्याच्यापूर्वी 5 ते 7 लाखाची सरासरी नोंदणी होत आली आहे, 17 ते 25% वोटिंग होत आलंय. ह्याच्यामध्ये पदवीधरांची पदवीधर मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी ज्या पद्धतीमध्ये अवस्था बघितली गेली, ज्या पद्धतीमध्ये पदवीधरांनी पाहिजे त्या पद्धतीमध्ये नोंदणी न करणं ह्याचं मुख्य कारण आहे. राजकीय पक्षांनी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही फक्त स्वतःच्या पक्षापुरता, स्वतःच्या पदवीधर कार्यकर्ते नोंदणी करून लढवून जिंकत आल्यात. माझं म्हणणं आहे सर्वसामान्य मध्यमवर्गीय पदवीधरांना याच्यामध्ये ऍड करणं आपण गरजेचं आहे.
त्याच्यासाठी मी 2 वर्ष आधीच ह्याचा विडा उचलतोय. मला माहिती आहे आपल्या सगळ्यांची साथ माझ्या बरोबर अशीच असणार आहे. आपण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही 6 वर्षासाठी असते. आपण नक्कीच सगळे मिळून पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाऊ. मला विश्वास आहे, मी जरी 2 लाख पदवीधर म्हणत असलो तरी पुणे शहर मतदारसंघातून, फक्त पुणे शहरातून 2 लाखापेक्षा जास्त मतदार आपण नोंदणी करू. त्याचबरोबर माझ्या संपर्कात असलेले सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील माझे मध्यमवर्गीय मतदार मित्रांनो, आपणास हे आवाहन करतोय की या 5 जिल्ह्यात मिळून आपण 2 लाखापेक्षा जास्त नोंदणी करू. 2 लाख मी काढलेला आकडा आहे की मला पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पहिल्या पसंती क्रमांकात जिंकायची असेल तर मला किमान 2 लाख मतांची गरज आहे. आपण विक्रमी नोंदणी करणार, विक्रमी मताधिक्याने पदवीधर म्हणून पुणे पदवीधर मतदारसंघात विजयी प्राप्त करणार आणि आजपर्यंत 1960 ते 2026 या 46 वर्षात, सॉरी 66 वर्षात जे काही झालेलं नाहीये असं अभूतपूर्व काम आपल्या राज्याच्या विकासासाठी करणार, एवढंच सुरुवातीचं आश्वासन देतो. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.